बघू शकता इथं माझी आता देवपूजा चालू आहे. म्हणलं आज पौर्णिमा पण आहे, सकाळ सकाळी देवपूजा पण मस्तपैकी करावी. आज मंदिर सगळं स्वच्छ करून मस्त असं देवपूजा केलेली आहे. अगरबत्ती लावली, धूप वगैरे लावलं. आणि आज फुले पण जास्त घावली नव्हती, चारच फुले घावलेली तेवढीच घातली. रोज सापडतात पण आज नाहीच सापडली. आणि नंतर आम्ही असं वड पुजायला पण गेलो आहे. तिथं खूप साऱ्या अशा बायका पण आलेल्या होत्या, त्यांच्या सगळ्यांच्या वटीत पण घातलं आणि मस्त असं वड वगैरे पुजला. तिथे पण बराच वेळ आमचा गेला, चांगला एक तास गेला, कारण प्रत्येकाने एकमेकाच्या वटीत आंबे पुन्हा खाऊचे पाणी असा विडा द्यायचा असतो, तो एकमेकींना दिला. प्रत्येक बायकांना पण पुजायचं असतं, त्यामुळं सगळ्यांच्या बरोबर थांबायलाच लागतं. तर मी पुजण्यासाठी सर्व वस्तू नेल्या होत्या, नारळ, आंबा, पुन्हा बायकांच्या वटीत घालायला पण आंबे नेलते वटीचं, आणि बांगड्या वगैरे मंगळसूत्र जे काय वडाचं म्हणजे पूजनाचं साहित्य असतं ते पूर्ण नेलं होतं. आदल्या दिवशी जाऊन मी घेऊन आले होते. तर त्या दिवशी आज मस्त अशी पूजा मस्तच झाली. आणि तिथं काय असं एकदम मस्त झाड होतं, हवेशीर छानपैकी पूजा झालेली. बायका पण अशा खूप नटून थटून आल्या होत्या. आणि मी सकाळी काय केलं, पूर्ण डाळ वगैरे शिजवली आणि पुरण वगैरे वाटलं आणि नैवेद्य बनवला, देवाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही वड पूजायला गेलो. नंतर माघारी आल्यानंतर मी पोळ्या बनवल्या, कारण 12च्या आतच पुजायचं होतं, त्यामुळं लवकरच थोडंसं नैवेद्य बनवलं आणि गेलो. तर असं बायका बाकीच्या बायका पण बसून एकमेकीच्या वटीत घालत होत्या, तोपर्यंत मी पूजन करून घेतलं. आणि वडाच्या झाडाखाली असं भरपूर अशा पोळ्या, पुन्हा आंबे, पुन्हा वटीचं साहित्य असं फुल्ल झालेलं होतं झाडाभोवतानी आणि एकदम ते दृश्य बघून एकदम छान वाटत होतं.
आज सगळ्याच बायकांचा असा मान आहे, कारण कितीतरी काम असलं तरी तेवढ्यातनं वेळ काढून बायका हा सण साजरा करत असतात. कारण आपल्या पतीच्या आयुष्यासाठी, त्याच्या भरभरासाठी हे सगळं बायका करतच असतात आणि जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे म्हणून. तर अशा प्रकारे पूर्ण बायका एकमेकीच्या वटीत घालायला लागल्यात, बघू शकताय. आज किती छान वाटतंय ना, एकमेकाला हळदी कुंकू लावायचं, एकमेकीच्या वटीत घालायचं. तेवढाच एक तासभर म्हणजे मनाला आपल्या समाधान पण वाटतं. कुठले कशाच्याही निमित्ताने एकमेकाला आपणाला जवळ यायला मिळतं, बोलायला मिळतं. नाही रोज असं एकमेकाला एक एक ठिकाणी यायला असं वेळच नसतोय. आज कशा तर निमित्तानं असं सगळ्या बायका एकत्र येतात. आणि पाऊस पडल्यामुळं थोडा चिखल पण झालेला होता बरं का, तर त्यातूनच रुमाल थोडं थोडं हांतरून बायका बसल्या होत्या. भरपूर वटीचं आंबे, खाऊचे पानांचा विडा, हरभरे भिजवून, हरभऱ्याची डाळ भिजवून असं सगळं आणलेलं होतं. तर सगळं ते असं एकमेकीच्या वटीत घातलं. पाऊस झाल्यामुळं बघा इथं सगळं वातावरण असं हिरवंगार झालेलं आहे, कसं छान वाटतंय. इथं थोडी थोडी या झाडाभोवतानी अशी हिरवीगार झाडी पण आहे बरं का, त्यामुळे असं छान दिसतंय हिरवं. तर बायकांच्या अशी वटीत घालायची सगळ्यांची धावपळ चालू आहे, कारण आबाळ पण आलेलं होतं, कधी पण पाऊस येण्याची शक्यता होती. आणि 12च्या आतच पुजायचं होतं, वटीत घालायचं होतं, त्यामुळं पटपट आवरलं जाऊन आणि पोळ्या पण बनवायच्या होत्या आम्हाला. तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक पण, एक लाईक नक्कीच करा आणि सबस्क्राईब पण करा.
तर झालं बघा, आता जवळजवळ बऱ्याच बायकांचं असं वटीत घालून झालेलं आहे. हा सण बायका आवर्जून साजरा करतात, कारण हा बायकांसाठी खूप महत्त्वाचा सण असतो. नवीन साड्या, तर इथं सगळ्या बायकांनी अशा नवीन काटापदराच्या साड्या नेसल्या होत्या आणि एकदम छान दिसत होते. अशा साड्या आधीमध्ये अशा पडून असतात, पण अशा सणाला बायका आवर्जून त्या साड्या बाहेर काढून नेसत असतात. तर बायकांचा दंगा उठला, त्या म्हणत होत्या आवरा आवरा लवकर पाऊस येईल. तर पटपट पटपट आवरायचं चालू होतं बघा, वटीत घालायचं. आता आता शेवटी माझाच नंबर आला आहे, त्यामुळे आता मी पण सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि <clears throat> खाऊच्या पानाचा विडा पण दिला आणि सगळ्यांच्या वटीत पण घातलं, कारण आमच्या घरचेच आंबे आणलेले होते, त्यामुळे भरपूर मी असे पिशवी भरून आंबे नेलेले होते, सगळ्यांच्या वटीत घातले. आणि चॅनलचा जर खरंच कोण नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, असं अर्धवट व्हिडिओ बघून सोडू नका.
सगळ्या बायकांचं असं वट.